सिन्नर शहरात नाविन्यपूर्ण आणि परिपूर्ण दालन म्हणजे Navrang kids and ladies wear. खास स्त्रियांच्या मनातील आवड निवडून अगदी आपल्यासाठी असंख्य ब्रँडेड फॅशनेबल डिझाईन्स ड्रेसेस घेऊन आलो आहोत. मनाला थक्क करतील अशा व्हरायटीज सिन्नरकरांसाठी त्यांच्या आवडीच्या फॅशनेबल डिझाईन्स कलेक्शन, युवतींसाठी लेटेस्ट फॅशनेबल व्हरायटीज उपलब्ध. स्त्रियांसाठी या चैतन्यदायी उत्सवाच्या काळात मनसोक्त निवडीचे स्वातंत्र्य शहरात कुठेही मिळणार नाही असे ड्रेसेस फक्त नवरंग लेडीज वेअरमध्ये. आमचा पत्ता नवरंग कलेक्शन, गणेशपेठ, सिन्नर.
खऱ्या अर्थाने एकवीस ऑक्टोबर हा दिवस भारतीय शहीद पोलीस स्मृती दिन म्हणून सर्वत्र साजरा करून या दिवशी शहीद पोलीस जवानांना श्रद्धांजली अर्पण केली जाते व या सप्ताह काळात विविध उपक्रम त्यांच्या स्मरणार्थ राबवले जातात. म्हणूनच रविवार दिनांक एकतीस ऑक्टोबर रोजी नाशिक जिल्हा ग्रामीण पोलीस अंतर्गत सिन्नर पोलीस स्टेशन, मुसळगाव पोलीस व वावी पोलीस ठाणे यांच्या संयुक्त विद्यमाने पोलीस स्मृती व एकता दिनानिमित्त एकता दौडचे आयोजन करण्यात आले होते. रविवार दिनांक एकतीस ऑक्टोबर रोजी सिन्नर तहसील कार्यालयासमोरून तहसीलदार राहुल कोताडे, पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे, वावी पोलीस ठाण्याचे निरीक्षक सागर कोते यांच्या उपस्थितीत एकता दौडचे आयोजन करण्यात आले होते. या दौडमध्ये विविध अकॅडमीचे विद्यार्थी, विद्यार्थिनी, पोलीस कर्मचारी, विविध सामाजिक संस्थांच्या सदस्यांनी आपला सहभाग नोंदविला. यावेळी सुमारे पाच किमी अंतराच्या एकता दौडचे आयोजन करण्यात आले होते. या दौडमध्ये सहभागी झालेल्या सदस्यांमध्ये एकूण तीन क्रमांक बक्षीस आयोजित करण्यात आले होते. महिला व पुरुष गटात प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक पटकावणाऱ्या स्पर्धकांना तहसीलदार राहुल कोताडे, पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांच्या हस्ते सत्कार करण्यात येऊन पारितोषिक वितरण करण्यात आले. एकवीस ऑक्टोबर एकोणावीसशे एकोणसाठ रोजी लडाख येथे चीनच्या सैनिकांसोबत लढताना केंद्रीय राखीव दलाच्या दहा जवानांनी प्राणांची आहुती दिली होती. तेव्हापासून एकवीस ऑक्टोबर हा पोलीस स्मृती दिन अथवा हुतात्मा दिन म्हणून पाळण्यात येतो व वर्षभरात जे पोलीस जवान देशात किंवा राज्यात शहीद झाले अशांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी विविध उपक्रम राबवले जातात. एस एन न्यूजसाठी रोहन भावसार.
आज पोलीस स्मृती दिन व एकता दिनानिमित्त सिन्नर पोलीस स्टेशनच्या वतीने सिन्नर तालुक्यातील सर्व अ, युवा वर्गांसाठी एकता दौडचं आयोजन के- करण्यात आलेलं होतं. आज सिन्नर पोलीस स्टेशनचे कर्मचारी तसेच वावी police station, M I D C police station व सिन्नर नगरीतील सर्व अ, युवा वर्ग दौडमध्ये साम समावेश केला होता, झाले होते. आजच्या या दौडमध्ये माननीय तहसीलदार श्री अ, रावसाहेब कोताडे साहेब तसेच अ, वावी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री कोते साहेब उपस्थित होते.
या दौडमध्ये अ, प्रथम त्रिम तीन क्रमांक आलेल्या अ, पुरुष आणि महिलांना पोलीस स्टेशनच्या वतीने पारितोषिक देण्यात आलेलं आहे.
नमस्कार, मी राहुल कोताडे, तहसीलदार सिन्नर. आज अ, या ठिकाणी तहसील कार्यालय सिन्नर येथे पोलीस अ, स्मृती व एकता दिन या निमित्त एकता दौडचं आयोजन करण्यात आलेलं होतं. तसंच स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव या कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर तालुक्यातील अ, युवक वर्ग आणि शासकीय कर्मचारी यांनी या एकता दौडमध्ये भाग घेतलेला आहे. अत्यंत उत्साहाच्या वातावरणात ही एकता दौड पार पडलेली आहे. अ, सिन्नर पोलीस स्टेशन, तहसील कार्यालय सिन्नर आणि ज्या अ, सामाजिक संस्था आहे यांच्या सर्वांच्या अ, समन्वयाने ही एकता दौड या ठिकाणी पार पडलेली आहे. याबद्दल अ, सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.